दारू पिऊन त्रास देणाऱ्या भावाच्या त्रासाला कंटाळून बहिणीने प्रियकराला भावाच्या खुनाची सुपारी दिल्याच्या रहस्यमयी घटनेचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण पोलिसांनी केलाय. रामटेकातील खिंडसी तलावामध्ये 17 एप्रिल रोजी पहाटे 25 ते 30 वर्ष वयोगटातील एका अनोळखी युवकाचे प्रेत अर्धनग्न अवस्थेत रामटेक पोलिसांना मिळून आले होते. पोस्टमॉर्टम दरम्यान सदर युवकाचा गळा दाबून त्याला जीवे ठार केले आणि त्यानंतर त्याला तलावामध्ये फेकून दिल्याची प्राथमिक माहिती डॉक्टरांनी पोलिसांना दिली. त्यानंतर सदर रहस्यमय घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांचा तपास सुरू झाला. सदर युवकाच्या दोन्ही हातावर रजत RK मा अशा अक्षराचे गोंदविले होते. तसेच हातावर काही ठिकाणी हार्ट आणि तीन स्टार अशा चिन्हाचे टॅटू काढलेले दिसून आले. या शारीरिक वर्णनासह शोधपत्रिका तयार करून वृत्तपत्रांमध्ये आणि सोशल मीडियाद्वारे ही माहिती प्रसारित करण्यात आली. या वर्णनावरून नागपूर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये मृतकाची आई आणि बहिणी यांनी मृतक हा हरविला असल्याची तक्रार दिल्याची माहिती पुढे आली. त्यानंतर पोलिसांनी या दोघांची चौकशी केली असता मृतक हा रजत कैलास उघडे, वय 26 वर्ष असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी मृतकाच्या आईला आणि बहिणीला रजतचा खून झाल्याची माहिती दिल्यानंतर दोघांचीही प्रतिक्रिया अतिशय सामान्य असल्याचे पोलिसांना कळाले. त्यामुळे पोलिसांनी अधिकच चौकशी केली तेव्हा मृतकाची बहीण ही तिचा घटस्फोट झाल्यानंतर ती आई आणि भावासोबत राहत असल्याची माहिती पुढे आली आणि मृतक हा नेहमीच दारू पिऊन घरच्यांना त्रास देत असल्याचे कळाले. तर पुढील तपासामध्ये मृतकाच्या बहिणीच्या म्हणण्यावरून तिचा प्रियकर अतुल याने त्याचा मित्र पप्पू याच्या साह्याने रजतला ठार मारून मृतदेह खिंडसी तलावात फेकून दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली. हा खून झाल्यानंतर मृतकाच्या बहिणीने अतुल याला 5000 रुपये दिले. हे पैसे अतुल आणि त्याचा मित्र पप्पू याने आपसात वाटून घेतले. सदरची कार्यवाही ही नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार आणि अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर शेरकी, पोलीस उपनिरीक्षक आशिष मोरखडे, बट्टूलाल पांडे आदींनी पार पाडली. Bureau report, Mahadarpan news, Nagpur.